सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
कासेगाव परिसरामध्ये सावकारी करणाऱ्या पांडुरंग शीद याचा डोक्यात गोळ्या झाडून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना कासेगाव ते वाटेगाव शिवेनजीक एका विहिरीजवळ सकाळी साडेसातच्या सुमारास घडली. हल्लेखोरांनी पांडुरंग यांच्या डोक्यात दोन गोळ्या झाडल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झालंय. पोलिसांच्या प्राथमिक तपासानंतर पैशांची देवघेव किंवा अन्य कारणातून खून झाला असल्याची शक्यता वर्तवली जाते. याबाबत चुलत भाऊ शशिकांत शिंदे यांनी कासेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत पांडुरंग शीद हा परिसरामध्ये सावकारी करत होता. अनेकांना त्याने गरजेवेळी कर्ज दिले होते. सावकारकीच्या कारणातून पांडुरंग याच्यावर सुमारे अकरा महिन्यांपूर्वी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कासेगाव परिसरातील शिद कुटुंबियांची कासेगाव वाटेगाव शिवेला शेतजमीन आहे आणि त्यामध्ये प्रत्येकाने जनावरांच्या शेडची उभारणी केली आहे. पांडुरंग याचेही येथे जनावरांचे शेड आहे. पांडुरंग हा सकाळी शेतातील शेडकडे निघाला होता. त्याच्या पाळतीवर असलेल्या दोघांनी आबासाहेब शिंदे यांच्या विहिरीजवळ त्याला गाठले. गाडीवर असतानाच पांडुरंगाच्या डोक्यात गोळ्या झाडल्या. डोक्याच्या पाठीमागून आणि उजव्या कानाच्या पाठीमागून बंदुकीतून झाडलेल्या गोळ्या घुसल्यानंतर पांडुरंगाला बचावाची संधी मिळालीच नाही. दुचाकीवरून तो खाली पडला. दुचाकी पायावरच पडल्यामुळे पाय अडकला. रक्तस्राव होऊन तो जागीच मृत झाला. रस्त्यावर फारशी वर्दळ नसल्यामुळे मारेकरी तेथून पसार झाले. काही वेळातच या रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी पांडुरंग शिद हा मृतावस्थेत पडल्याचं पाहिलं. त्यांनी शिद कुटुंबियांना हा प्रकार कळवला. जवळ शेतात असलेल्या चुलत भाऊ शशिकांत शिद यांना हा प्रकार समजताच ते तात्काळ धावले. पाठोपाठ त्याचे भाऊ देखील आले. पांडुरंग याच्या डोक्यातून रक्त आले होते. उजव्या डोळ्याच्या भुवयेजवळ लहान छिद्र असले. डोक्याच्या पाठीमागे जखम दिसली. तसेच उजव्या कानाच्या पाठीमागील बाजूसही छिद्र दिसले. बाजूलाच बंदुकीची गोळी पडलेलीही दिसली. कासेगाव पोलिसांना हे प्रकरण समजताच काही मिनिटातच ते घटनास्थळी आले. श्वान पथकास पाचारण करून घटनास्थळाचा पंचनामा केलाय.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.